चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज आहे एकादशी. आज एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक महत्त्वाच्या मंत्राची मंत्राचं पठण करायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी किंवा पूर्ण दिवसात कधीही तुम्ही ह्या मंत्राचं पठण करू शकता. बघा, एकादशी म्हणजे विष्णू भगवानांची पूजा आणि त्याचबरोबर आपण आपल्या विठ्ठलांची पूजा तर करतोच. विठ्ठल म्हणजे विष्णू स्वरूपच. त्यामुळे ह्या दिवशी आपल्याला एका मंत्राचे आवर्जून पठण करायचे आहे. ते कुठलं मंत्र आहे तर तुम्हाला मी ते सांगते. तर बघा कसं असतं, एकादशी हा पूर्णपणे विष्णू भगवानांना स स्वरूप म्हणजे तो समर्पण असतो. त्याचबरोबर ह्यावेळेस गुरुवारी हा एकादशीचा एकादशी आलेली आहे, त्यामुळे आपल्याला दोन योग इथं मिळत आहे, एकादशी आणि गुरुवार. त्यामुळे जेवढी जास्त आपण विष्णूंची पूजा करूया, जेवढी जास्त आपण विष्णूंची सेवा करूया, जेवढी जास्त आपण विष्णूंबद्दल भक्ती करूया, तेवढीच आपल्याला त्यांच्याकडे कृपा आपल्याला मिळेल. तर तुम्हाला फक्त आणि फक्त एक छोटीशी गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काय, तर तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही अगदी रात्री झोपण्यापूर्वी अगदी दोन ते पाच मिनटं देवासमोर बसून डोळे बंद करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप केल्यास तुमच्या नक्की सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या घरात सुख, समृद्धी, संपत्ती, समाधान सगळ्या गोष्टी शुभ शुभ घडत जातील. तुमच्या मागची पीडा, जी काही कोणत्याही पद्धतीची पीडा आहे ती ती कायमची दूर होईल. आणि विष्णू भगवानांची जी आपण म्हणतो ना आशीर्वाद आहे, विष्णू भगवानांचा जो आशीर्वाद आहे ते तुमच्यावर कायम तसाच राहील आणि त्यामुळे तुम्हाला भरपूर प्रगतीसुद्धा भ बघायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ह्या मंत्राचे आवर्जून पठण किंवा तुम्ही ह्याचे मंत्रोच्चार विष्णू सहस्त्रनामाबरोबर याची एक माळ जप सुद्धा करू शकता. दिवसभरात कधीही कोणत्याही वेळी तुम्ही या मंत्राचे पठण करू शकता किंवा तुम्ही हे वाचू शकता, बोलू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्हाला कसं ठरवायचं आहे ते. कारण विष्णू भगवानांचा सगळ्यात आवडता मंत्र हा आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला विष्णू गायत्री मंत्र आवड येत असेल त्यांनी ओम नारायणाय च विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात ह्या मंत्राचे सुद्धा, ह्या गायत्री मंत्राचे, विष्णू गायत्री मंत्राचे सुद्धा पठण केल्यास, उच्चार केल्यास तुम्हाला त्याच्यातनं सुद्धा भरपूर तुम्हाला त्यातनं फायदाही होईल आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातनं चांगले रिझल्टसुद्धा बघायला मिळतील. एकादशी हा विष्णू भगवानांना पूर्णपणे समर्पित असतो, त्यामुळे या दिवशी पूर्णपणे एकादशीला विष्णू भगवानांची जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करावी आणि त्याप्रमाणे लाभ घ्यावा. अशा पद्धतीने एकादशीला जर का तुम्ही मंत्रोच्चार, विष्णू सेवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्या सासरच्या माहेरचे ज्या काही दोष असतात त्या दोषांपासून सुद्धा आपल्याला आपोआप निवारण होतं. कारण विष्णू सेवा ही सर्वात मोठी सेवा अशी मानली जाते आणि जिथे विष्णू सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी कायम प्र प्रसन्न होते आणि ती तुमच्यावर सदैव तुमच्या पाठीशी राहते आणि तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासू देत नाही. त्यामुळे विष्णू सेवा केल्यास तुम्हाला सर्व सर्व गोष्टी आरामात मिळेल आणि तुम्हाला त्यातनं लाभही मिळतील. बघा, कर्म कष्टाला कुठलेही पर्याय नाही. कर्म कष्ट हे आपल्याला करायचेच आहे, पण त्याचबरोबर अध्यात्मात थोडासा भाग देऊन तुम्हाला तुमची आध्यात्मिक प्रगतीसुद्धा करायची आहे आणि ही आध्यात्मिक प्रगती तुम्हाला कुठून कुठे नेईल हे सांगू शकणार नाही. त्यामुळे नक्कीच ह्या मंत्राचे पठण दिवसभरात कधीही करा, पण नक्की करा असं मी तुम्हाला सांगेन. जर तुम्हाला वेळ नसेल, हा मंत्र घरात लावून द्या. येता जाता काम करता करता काहीही करता, म्हणजे तुमच्याकडे वेळ नाही आहे बसायला, तुम्हाला जमत नाही आहे, घरात हा मंत्र लावून द्या. तुमचे कामं करता करता म्हणा, तरीसुद्धा त्याचे भरपूर लाभ तुम्हाला त्यावरूनही मिळतात. जेव्हा आपल्या कानावर एखादा मंत्र पडतो ना, त्यानेसुद्धा खूप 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 प्रचंड आपल्याला लाभ असे मिळू शकतात. त्यामुळे भरपूर अशा छान आणि सुखसमृद्धी मिळण्याच्या अशा सेवा आपल्याकडे येत असतात. आपले व्हिडिओज हे तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच अजून माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.